आज केळीच्या रेटमध्ये इतका खालावलेला आहे की आज 3.5 रुपये केळीचा भाव आहे आणि बाहेर मार्केटमध्ये 2 आणि 2.5 रुपयात केळी खपून राहिली. त्याच्यामुळं आणि मार्केटमध्ये उठावसुद्धा नसल्यामुळे व्यापाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यामुळे केळी कापायला कोणी तयार नाही. आज केळी शेतातच पिकून राहिली, शेतातच पडून राहिली. त्यामुळे आज त्या केळीवर खर्च करणं शेतकऱ्यासाठी परवडणारं नाही आहे. त्यामुळे मी 20 एकरातली केळी पूर्ण रोटावेटर करून काढण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी मला या शेतीवर 20 लाख रुपये जवळपास खर्च होतो आणि 60 ते 70 लाख रुपयाचं उत्पन्न होतो. पण यावर्षी हे शेतीचे केळीची बाग काढायला जवळपास मला 2 लाख रुपये लागतील असा माझा अंदाज आहे. शासनाकडून सर्व भागात केळीच्या पिकासाठी विमा योजना जाहीर करण्यात यावी आणि केळी या पिकासाठी शासनाने कुठेतरी पुढे येऊन हमीभाव जाहीर करण्यात यावा आणि शेतकऱ्याला मदत करण्यात यावी.